काय कार्ट्यांची कटकट आहे पहा, मरत नाहीत एकदाची. हा, काय म्हटलेत रावसाहेब? आपल्याला पुष्कळशी साखरेची चित्र पाहिजेत. घ्या, आपल्याला लागतील तितकी घ्या. छे छे, भावामध्ये आपल्याला बिलकुल लबाडी होणार नाही. अगदी देवाची शपथ घेऊन सांगतो, माझ्याजवळ तसला फसवा फसवीचा व्यवहारच नाही. अगे कुठं मरायला गेलीयस कुणास ठाऊक, गप बसा रे. काय काय म्हणालात आता आपण? ही साखरेची चित्र फार चांगली साधली आहेत. अहो आपणच काय, या दुकानावरून जाणारा प्रत्येक जण असंच म्हणतो की ही साखरेची केलेली पाखरं आहेत. झालंच तर माणसं सुद्धा अगदी हुबेहूब साधली आहेत म्हणून. काय मी दिलेले पाखरांवरचे रंग कदाचित विषारी असतील. छे हो, भलतेच एखादे. हा घ्या, कावळ्याच्या पंखाचा एक तुकडा आहे, खाऊन पहा. अहो निव्वळ साखर आहे साखर. फार कशाला, ही सगळी चित्र जरी आपल्याला आपल्यासारखी जिवंत होऊन नाचायला उडायला लागली तरी देखील यांच्यात असलेला साखरेचा कण आणि कण सुद्धा कमी होणार नाही. रावसाहेब, माझं कामच असं गोड आहे. अरेच्चा, काय त्रास आहे पहा. अरे पोरट्यांनो, तुम्ही गप्प बसता की नाही की तुम्हाला या चुलीत घालून तुम्हा सगळ्यांना भाजून काढू. तुमची आई कुठं गेली, जळाली वाटतं. काय हो रावसाहेब, असे गप्प का बसलात? हा बोला की मग, किती चित्र घ्यायचं ठरलं?